आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चांगल्या कामगिरीबाबत विटा पोलीस स्टेशनचे अधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहराच्या परिसरामधून चोरीला गेलेला दहा मोटरसायकलचा छडा विटा पोलिसांनी लावला. मुद्देमालासह आरोपीला गजाआड केले. दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस पासून विविध ठिकाणातून चोरीला गेलेल्या मोटरसायकलची विटा पोलिसांनी स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठावन्न दोन हजार चोवीस बी एन एस तीनशे तीन प्रमाणे नोंद असलेल्या गुन्ह्याचा गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठावन्न दोन हजार पंचवीस एकशे त्रेसष्ट एकशे सत्तर दोनशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद सत्तर बेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे चौसष्ट दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे वरील गुन्ह्याचा तपास करून आरोपी प्रीतम सदाशिव शिंदे, वय एकवीस, राहणार पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली वरील आरोपीस अटक करून विटा पोलीस स्टेशनमार्फत चांगली कामगिरी केल्या कारणाने विटा पोलीस स्टेशनचे सर्वच कर्तबगार अधिकाऱ्यांना सांगली येथील माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सो माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील, पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे, पोलीस उपनिरीक्षक श्रीमती जयश्री कांबळे व त्यांच्या सहकाऱ्यांसह सन्मानित करण्यात आले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.